काही दिवसांपासून मुंबईतील बेस्टच्या कर्मचारी सहकारी पतसंस्थेची निवडणूक चांगलीच रंगली होती. त्यामागचं कारणही तसंच रंगतदार होतं. 20 वर्षांपासून कौटुंबिक वादामुळे एकमेकांपासून दूर राहिलेले ठाकरे बंधू हे 5 जुलैला मराठीच्या मुद्द्यावरून एकत्रित आले होते. पण तेव्हा युतीवर कोणतीही चर्चा झाली नसल्याचं सांगितलं जात होतं, ज्यामुळे कार्यकर्त्यांच्या मनात संभ्रम निर्माण झाला होता. तर दुसरीकडे ठाकरेंची युती झाली तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये मुंबईत ठाकरेंचीच ताकद वाढेल असं बोललं जात होतं. अशातच बेस्टच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकले गेले आणि ठाकरे बंधूंनी बेस्टच्या निवडणुकीत एकत्रित आपलं पॅनल उतरवलं. त्यामुळे गुपचूपमध्ये पार पडणारी बेस्टची निवडणूक ही पहिल्यांदा चर्चेत आली. आता या निवडणुकीचा निकाल समोर आला असून ठाकरेंच्या युतीला पहिल्याच निवडणुकीत मोठा झटका बसलाय. त्यांना बेस्टचं एकही जागा जिंकता आलेली नाहीये. शशांक राव सारख्या एका बेस्ट वर्करनी 21 पैकी 14 जागा जिंकून ठाकरेंच्या उमेदवारांना घरी बसवलंय. पण हे कसं झालंय? बेस्टच्या कामगारांनी ठाकरेंना डावलून शशांक रावला निवडून देण्यामागची नेमकी कारणं काय आहेत? या निवडणुकीत ठाकरेंचं किती नुकसान झालंय? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. आगामी महापालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने टेस्ट म्हणून ठाकरेंनी या निवडणुकीत युतीचे उत्कर्ष पॅनल उतरवले होते. त्यासाठी गेल्या काही दिवसांपासून वातावरण निर्मितीही केली जात होती. आधीच मराठीच्या मुद्द्यावरून मुंबईत raj thackeray स्वतःची प्रतिमा उंचवण्याचा प्रयत्न करत होते. त्यांच्या मराठीच्या मुद्द्याला मुंबईकरांनी त्यांना चांगलाच प्रतिसादही दिला होता. त्यातच 5 जुलैला झालेल्या विजयी मेळाव्यानंतर तर मुंबई आणि ठाकरे हे एकच समीकरण असू शकतं असंच वाटत होतं. तेव्हापासूनच raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांनी युती करावी अशी मागणी दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून केली जात होती, जेणेकरून पुढील निवडणुकीत दोघांच्या ताकदीचा एकमेकांना फायदा होईल. पण तेव्हा योग्य मुहूर्त येऊ द्या, निवडणूक लागू द्या, त्यानंतर बघू असं सांगून राज ठाकरेंनी काही काळासाठी युतीच्या या चर्चांना ब्रेक लावला होता. त्यानंतर बेस्टच्या कर्मचारी सहकारी पतसंस्था निवडणुकीची घोषणा झाली आणि पुन्हा एकदा ठाकरेंच्या युतीच्या चर्चांना उधाण आलं. ठाकरे बंधूंनी या निवडणुकीत बेस्टच्या 21 जागांसाठी एकत्रित उमेदवार देण्याचं ठरवलं आणि उत्कर्ष पॅनलची घोषणा केली, ज्यामध्ये शिवसेना युबीटीच्या 19 तर मनसेच्या 2 उमेदवारांना रिंगणात उतरवण्यात आलं होतं. महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या इतिहासात पहिल्यांदा असं झालं की मनसे आणि ठाकरे एखाद्या निवडणुकीत एकत्रित उतरले होते. महायुतीनेही आमदार प्रसाद लाड यांच्या नेतृत्वात सहकारी समृद्धी पॅनल ठाकरेंच्या विरोधात उतरवलं, ज्यामध्ये शिवसेना आणि भाजपच्या उमेदवारांना संधी दिली गेली. महापालिका निवडणुकीच्या आधीच महायुती आणि ठाकरे अशी थेट रंगत या निवडणुकीत पाहायला मिळत होती. त्यामुळे बेस्टच्या या निवडणुकीकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलं होतं.
पण याच लढतीत आणखी एक पॅनल मैदानात होतं, ज्याच्याकडे मात्र सगळ्यांनीच दुर्लक्ष केलं होतं आणि ते म्हणजे शशांक रावचं पॅनल. शशांक हे मुंबईतील एक कामगार कार्यकर्ते. त्यांनी महायुती आणि ठाकरे युतीच्या विरोधात त्यांचं स्वतःचं पॅनल मैदानात उतरवलं. बेस्टच्या 21 जागांवर त्यांनी आपले उमेदवार उभे केले होते. पण महायुतीकडून आमदार प्रसाद लाड, नितेश राणे, शिवसेना शिंदे गटाचे किरण पासवकर यांनी स्वतःच्या कामगार संघटना एकत्रित करून उत्कर्ष पॅनल तयार केलं होतं. त्यामुळे महायुतीच्या विजयाचीही तेवढीच शक्यता वर्तवली जात होती. एकीकडून ठाकरे बंधू तर दुसरीकडून महायुतीचे दिग्गज नेते मंडळी स्वतः निवडणूक जिंकण्यासाठी प्रयत्न करत होते. शशांक राव तर त्यात कुठेच दिसत नव्हते. प्रचारातही त्यांचा तेवढा उल्लेख होत नव्हता. महायुतीकडून ठाकरेंना टार्गेट केलं जात होतं तर ठाकरेकडून महायुतीला. त्यामुळे शशांक राव हे जणू निवडणुकीत प्यादे वाटत होते. पण त्यांचा बेस्टच्या कामगारांशी जवळचा संबंध होता. ते स्वतः बेस्टमध्ये वर्करही राहिले होते. त्यामुळे कामगार वर्गात त्यांची चांगलीच पकड होती. अखेर सोमवारी भर पावसात निवडणूक पार पडली. जोरदार पाऊस चालू असतानाही लोकांनी मतदान केलं. पण निकाल लागायला मात्र 2 दिवस वाट पाहावी लागली आणि मंगळवारी रात्री उशिराने निवडणुकीचा निकाल आला, ज्यामध्ये ज्यांना फक्त प्यादा समजलं जात होतं त्या शशांक रावनं बाजी मारली. त्यांच्या पॅनलनं 21 पैकी 14 जागांवर विजय मिळवला आणि ठाकरेंच्या शिवसेनेची बेस्ट पतपेढीत असलेली 9 वर्षांची सत्ता उलथून टाकली. नुसती सत्ताच नाही तर त्यांच्या उत्कर्ष पॅनलचा सपाटून पराभव सुद्धा केला. ठाकरेंच्या युतीला तर या निवडणुकीत खातंही उघडता आलेलं नाहीये. उद्धव ठाकरेंचे 19 तर raj thackeray ंचे दोन्ही उमेदवार पराभूत झालेत. तर महायुतीलाही फक्त 7 जागांवर विजय मिळवता आलाय. या निकालाने नुसतं ठाकरे युतीलाच नाही तर महायुतीलाही जोरदार झटका दिलाय. कारण सध्याच्या घडीला मुंबई ही महायुतीसाठीही प्रतिष्ठेची ठरत आहे. दिवाळीनंतर होणाऱ्या महापालिका निवडणुकीसाठी बेस्टच्या निकालाकडे उदाहरण म्हणून पाहिलं जात आहे, ज्यामध्ये दोन्ही राजकीय युतींना बॅकफूटवर लोटल्या गेल्याचं चित्र समोर येत आहे. ठाकरेंना तर या निकालातून मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. कारण मागील काही दिवसांपासून ठाकरेंची युती झाली की महायुतीला मोठा फटका बसणार असल्याचं बोललं जात होतं, पण प्रत्यक्षात मात्र त्याच्या उलट घडताना दिसतंय. त्यामुळे फक्त 7 जागा मिळाल्या असल्या तरी महायुतीकडून raj thackeray आणि उद्धव ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केला जातोय आणि हे ठाकरे बंधूंना आगामी महापालिका निवडणुकीत जड जाणार असल्याचं राजकीय विश्लेषकांकडून बोललं जात आहे. मात्र शशांक राव हे दोन्ही आघाड्यांवर भारी पडलेत. त्यामुळे लोकांना ना भाजप हवी आहे ना ठाकरे असं दिसून येत आहे. जर असं असेल तर महापालिकेच्या निकालातही मोठी तफावत पाहायला मिळू शकते. बाकी तुम्हाला या निकालाबद्दल काय वाटतंय? मुंबईत ठाकरेंची ताकद कमी होते का? येणाऱ्या निवडणुकीमध्ये ठाकरेंना युतीचा फायदा होणार की नुकसान, हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.